पती लक्ष्मीचा जाणत असे. सगळा अभंग बघा ना महाराज, हाय का विश्वास आपला ह्याच्यावर? इतकंच हे जे दोन तीन आवडीने भावे, आपण फक्त आवडीने भगवंताच. आता हे वैकुंठवासी दादा दूर उदाहरण सांगायचं महाराज, आवड आणि गरज दोन्हीमध्ये फरक येते. कुत्र्याचा आणि गाढवाचा उदाहरण दृष्टांत सांगायचे महाराज. हे तसं आवडीने भावे हरिनाम घ्यायची, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. जर ह्याच्या या संतांच्या वाक्यावर जर आपला विश्वास असताना महाराज, आपण हे जे संसाराचं जे टेन्शन आहे बरं का बा, हे जे टेन्शन आहे हे घेतलंच नसतं महाराज. पण आपण जे टेन्शन स्वतः घेतो त्यांनी सांगितलेल्या वाक्यावर विश्वास नाही, बरोबर आहे की नाही? इकडे लक्ष द्या, मी संपवतो, जास्त वेळ घेत नाही. मला एक गोष्ट सांगा, मी विश्वास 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 म्हणतो, विश्वास म्हणजे कसा? विश्वास म्हणजे कसा त्याच्यासाठी उदाहरण सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कसा विश्वास याच्यामध्ये सांगितलं की आवडीने. असा विश्वास ह्या जर वाक्यांवर ठेवला ठेवला आपण तर आजही ती सगळे जी वाक्य आहेत ती खरीच ना महाराज, आणि शंभर टक्के त्याची प्रतीती आल्याशिवाय राहणार नाही महाराज. कसा विश्वास पाहिजे फक्त उदाहरणार्थ सांगा. अहो महाराज, आपण असे माणसं आहेत, व्यवहारामध्ये पावला पावलावर आपला विश्वास आहे, पावला पावलावर माणसांवर विश्वास आहे, पण भगवंतावर आणि संतांच्या वचनांवर विश्वास नाही महाराज. उदाहरण सांगतो कसा विश्वास पाहिजे. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आपण आपले जे नावी बांधव आहेत महाराज, तुम्ही त्यांच्याकडे ज्यावेळेस महिना पंधरा दिवसाला दाढी कठीण करायला ज्यावेळेस जाता, मला एक गोष्ट सांगा महाराज, तुम्ही गेल्यानंतर तिथं काय करतो आपण? खुर्चीवर बसतो. कसे बसतो? डोळे झाकून बसतो. पडलेलो असतो का नसतो? निवांत निवांत पडलेलो असतो. आणि गळ्यावर काय चालू आहे? वस्तारा चालू आहे महाराज, वस्तारा. विचार करा, विचार विचार करा ना, वस्तारा चालू आहे. नुसता आशाच्या ठिकाणी असा जर फिरेला तर मी मजा विनोद नाही सांगत, मी खरं सांगतोय. आसाच्या ठिकाणी असा जर फिरेला तर काय होईल? एका मिनिटामध्ये गायब होता ना महाराज, होतो ना आपण. पण असती का चिंता? निवांत ए एकदम असे डोळे झाकून पडलेला असतो महाराज. ह्याचं कारण काय? विश्वास. म्हणजे त्या आपल्या नावी बांधवावर विश्वास आहे, पण भगवंतावर आहे का? संतांवर आहे का? बरं अजून जाऊ द्या, उद्या त्याला तुमचे कोणीतरी जे आमदार आहेत महाराज, आमदार साहेबांनी येऊ द्या आणि यांना समजा मामाला म्हणले, मामा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, कसली अडचण येऊ द्या तुमच्या व्यवहारामध्ये मला लगेच फोन करायचा तुम्ही, मी आहे म्हणले. छाती भरून येते का नाही? बरं खरंच येतात कधी कामाला? राजकारणी कधी कामाला येतात का कोणाच्या? कोणाच्याच नाही महाराज. पण तरी सुद्धा हे आमदार साहेब मला म्हणले, म्हणजे त्या आमदारावर विश्वास आहे त्याच्यासाठी छाती बाहेर काढून. आपण मग संतांनी हे सांगितलं ना, बरे एकासाठी का? इथं काय जातीपातीचं काय घेणे देणे का? सगळ्यांनाच महाराज. इतकं सगळं असताना सुद्धा मग आता मला एक गोष्ट सांगा, खरं सांगा, माझी शपथ आहे तुम्हाला सगळ्याला, खरं सांगा, आपला आहे का विश्वास? असा जो विश्वास आपण प्रत्येक ठिकाणी, मी उदाहरण सांगितलं तुम्हाला आपल्या नावी बांधवांचं महाराज, तुम्ही बसमध्ये जातात, बसमध्ये जाताना इथून संभाजीनगरला जातात, माहिती का कोण ड्रायव्हर कसा आहे कसा नाही, माहिती आहे का कुठं नेऊन घालीन कसं नाही? पण आहे का नाही विश्वास? नाही. आपल्याला सुरक्षित तो संभाजीनगरला पोहोचलो हा काय महाराज मनामध्ये विश्वास आहे. असा विश्वास इथं पाहिजे. आवडीने भावे हरिनाम घेसे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. असा जो विश्वास ह्याच्यामध्ये पाहिजे महाराज. हरिमुखी गाता हरपली चिंता तया नाही मागुता जन्म घेणे. नामस्मरण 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 महाराज जीवनामध्ये एकच फक्त साध्य आहे महाराज. आणि कलियुगामध्ये कलियुगा माझी करावे कीर्तन, भगवंताचं नामस्मरण एक उद्धाराचं सा काय कलियुगामध्ये सगळ्यात मोठं साधन आहे महाराज, सगळ्यात मोठं साधन, याच्या पलीकडं कोणतं साधन नाही महाराज. आणि तुम्ही आता इथं भरपूर हे कृष्ण महाराज हे सगळे मोठमोठे विद्वान माणसं आहेत महाराज, शिकलेले माणसं आहेत, गाथा संत वाङ्मयाचा माझ्याही पेक्षा जास्त अभ्यास आहे त्यांचा महाराज. तुम्ही बघा नामपर कमीत कमी मी आता नवीन सुरुवात केली महाराज सगळं हे करायला, पन्नास टक्क्याच्या वरी कमीत कमी नामपर अभंग आहेत महाराज सगळ्यात संत. नामात हरिपाठ आखा तोच आहे महाराज, नामाचं महात्म्य सांगणारे पन्नास टक्क्याच्या वरी अभंग आहेत महाराज. तरी सुद्धा जर आपण नामस्मरण केलं नाही याच्यापेक्षा बरं किती सोपं साधन आहे महाराज. तुम्हाला शरीर गुंतवायचे आता एक तरी सुद्धा चालता चालता मी सांगतो तुम्हाला, संसारामध्ये मन पाहिजे का तन पाहिजे? संसारामध्ये तन, आणि परमार्थामध्ये काय लागते? मन लागते महाराज. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही बघा व्यवहार तुम्हाला मी प्रात्यक्षिक सांगतो महाराज, संसारामध्ये मनाची गरजच नाही ना काही. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, समजा तुम्ही उद्यापासून काही सगळं कामधंदा बंद करा आणि घरी बसा, घरी बसा. घरीचे काय म्हणलेत म्हणायचं काही नाही, माझं मन सगळं तुमच्यापासून. किती दिवस झेलणार आहेत तुम्हाला घरी रिकामं? किती दिवस रिकामं बसून देणार आहेत त्यांना? पण माझं मनातून तुमच्यावर सगळ्यावर प्रेम आहे, माझं प्रेम आहे महाराज, मनातून तुमच्यावर प्रेम आहे. ते काय म्हणते, तुमच्या मनाचं काय लोणचं घालावं का आम्ही? प्रत्यक्ष काहीतरी शरीराने जा कमवा ना आणा, कशाने मग संसारामध्ये कशाची गरज आहे? तनाची गरज आहे, मनाची काही गरजच नाही. मग मन हे कुठं लावायचं महाराज? भगवंताकडं. त्या मनाद्वारे आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. विठ्ठल विठ्ठल. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. आणि कोणत्या काळामध्ये करू शकता तुम्ही? कामामध्ये काम काय पुष्कळ प्रमाणात, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, परत काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. महाराज असे विशेषत्वानं जे मरणाचं आपल्याला वर्णन सांगितलं की उत्तरायणामध्ये गेल्यानंतर तो माणूस याच्यामध्ये जातो, पण नामस्मरण करणारा माणूस कोणत्याही काळामध्ये जाऊ द्या बरं का कृष्ण महाराज, कोणत्याही काळामध्ये जाऊ द्या, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, काहीच नाही, कधीही कोणत्याही. नाथबाबांनी इतकं सुंदर वर्णन केलंय सगळं महाराज, भांडता कांडता उठता बैसता कधी बी काय भगवंताचं नाम आणि घेऊ शकतो वाणीद्वारे नाम. संसारामध्ये काम करत असताना सुद्धा आपण भगवंताचं नामस्मरण करू शकतो. कृष्ण महाराज एका ठिकाणी हे प्रमाण मी सांगितलं, कोणतं? काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती. एक जण असा खटकन उभा राहिला आणि ते म्हणलं महाराज, म्हणलं काय झालं चुकलो? ते म्हणलं चुकीचं म्हणाला तुम्ही. म्हणलं काय चुकीचं? ते म्हणलं दोन पक्ष कसं काय म्हणला तुम्ही? म्हणलं मग तेच आहे ना, मला थोडं बुचकाळ्यात पडलं सारखं झालं. मी म्हणलं म्हणलं अरे काय चुकलो? म्हणलं माऊलीनं ते दोन्ही पक्ष पाही उद्धरत हेच हेच आहे प्रमाण, बरोबर आहे का? दोन्ही पक्ष पाही हेच प्रमाण आहे. ते म्हणलं चुकलंय म्हणला तुमचं, तीन पक्ष आहेत. म्हणलं कसं काय?
ते म्हणला दोन्हीकडे बी जा, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तीन पक्ष आहेत आणि महायुतीमध्ये सुद्धा तीनच पक्ष आहेत. हे पक्ष नाही महाराज, हे कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष किंवा उत्तरायण किंवा दक्षिणायन या दोन्हीमध्ये सुद्धा काय होतं, त्या भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर आपल्या जीवनाची इति कर्तव्यता साध्य होती. त्या संतांच्या संगमा समागमामध्ये गेल्यानंतर जीवनाची इति कर्तव्यता आपल्याला प्राप्त होते. मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अरे बाबा ह्या लोकांमध्ये विचरण करत असताना इतकं डोळ्यामध्ये धूर गेल्यासारखं राहू नको. अभंगाचे शेवटच्या चरणात.
तुका म्हणे का मरल तिजले अमणे तिच्या व्यवहारे.
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे.
नका डोळे दुरे भरो निराव नाशिवंत नाशिवंत देह नाशिवंत नाशिवंत देह
नका डोळे दुरे भरून राहो, नका डोळे दुरे भरून राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
जाणार सकळ.
नाशिवंत देह नाशिवंत देह नाशिवंत देह नाशिवंत देह
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. भजन भजन करा, भजन करा, टाळी वाजवा, टाळी. झालं झालं.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात, बाबा रे तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. यह लोकीचा हा व्यवहार करत असताना डोळ्यामध्ये सगळं दिसून सुद्धा डोळ्यामध्ये धूर गेल्यासारखं राहू नको, म्हणजे अहंकारामध्ये राहू नको. हीच सगळ्यांच्या चरणी विनंती आहे. सेवेला पूर्ण विराम देतो. तत्पूर्वी अजून एकदा थोडंसं जरा दोन मिनटं कोटी कोटी धन्यवाद तुम्हाला. ह्याचं जर चिंतन आता कसं थोडं करावंच वाटतं, पण आता तुमचं लोकही बी बरेच, पण ते परत उद्याच्याला गेल्यास परत तुम्हाला परत खवळू नये, कोण आणला होता तो रात्रीचा नमुना म्हणून. त्याच्यामुळं वेळेत आपलं संपवलेलं बरं आहे. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा अहंकार करू नको. आणि काय महाराज तुम्ही बघा ना, विचार केला तर काय महाराज एका क्षणाचा सुद्धा भरोसा नाही हो, भरपूर प्रमाणात महाराज क्षणभंगुर नाही भरवसा कोणाचाच मिळ नाही काही महाराज. त्याच्यामुळं हा नरदेह आपल्याला भेटला भगवत प्राप्ती करून घेण्यासाठी, त्या भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी, पूजन करण्यासाठी भेटलेलं आहे महाराज. त्याच्यासाठी त्याचा उपयोग झालाच पाहिजे. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारी. आपण महाराज कसे अहंकारामध्ये राहतो. उपनिषदामध्ये केनोपनिषदामध्ये कृष्ण महाराज तुम्ही चौथ्या खंड तिसऱ्या खंडामध्ये बघा तुम्ही महाराज त्याचं विस्तृत स्वरूपाने वर्णन सांगितलेले महाराज. तिथं ज्यावेळेस अग्नीला आणि वायूचा अहंकार जो भगवंतानी काय केला महाराज, मोडला महाराज. एक वायू एका तीन केला म्हणजे काय म्हणते त्याला, एका काडीला बारक्या काडीला वायू हलू शकला नाही महाराज, अग्नी जाळू शकली नाही महाराज. हे काय सगळं त्या भगवंताचं सामर्थ्य महाराज. त्याच्यामुळे उगा आपण रिकामा अहंकार करण्यामध्ये काही अर्थ नाही महाराज. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. त्यांनी जर त्याचं सामर्थ्य काढून घेतलं ना महाराज, काहीच नाही, परत लोक ठेवत सुद्धा नाहीत. त्याचं जर सामर्थ्य त्यांनी वळून घेतलं तर लवकर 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 मोकळा व्हा म्हणतात, नको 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 रातभर ठेवायचं काय म्हणतात, लगेच ते लगेच मडं होऊन जातं महाराज, मडं त्याच्यामध्ये ठेवतच नाहीत इतका काय. त्याच्यामुळं रिकामा अहंकार करण्यामध्ये काही अर्थ नाही. सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो, विनंती करतो, सेवेला पूर्णविराम देतो. फक्त काय मुखाने त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण काही करत असताना ते नाम घेणं सगळ्यात सोपे महाराज, आणि त्याची गरज आहे महाराज. तुम्हाला सांगतो भौतिक जीवनामध्ये सुद्धा त्याचा इतका मोठा फायदा आहे, इतका मोठा फायदा आहे. भौतिक कामं सुद्धा होतात महाराज, फक्त विश्वास पाहिजे, विश्वास पाहिजे. आणि भौतिक आपली जेही तुमची काही प्रा इच्छा असेल ती सुद्धा ती पूर्ण होती महाराज. फक्त विश्वास ठेवून त्या भगवंताचं नामस्मरण करा. हीच सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि झालेली सेवा भगवान बजरंग बलीच्या, भगवान विठ्ठलाच्या, भगवान महादेवांच्या चरणी, भगवान वैकुंठवासी दादांच्या चरणी सेवा अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिलेले गुरी वेडे वाकुडे उतरे.
करा क्षमा अपराध महाराज.